नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
आळते इथल्या हातकणंगले ते पेठ वडगाव रोडवरील डॉक्टर रफिक अब्बास मुजावर यांच्या बंद बंगल्याचे कुलूप उचकटून अज्ञात चोरट्याने भर दिवसा सुमारे 14 ते 15 तोळे सोन्याचे दागिने, अर्धा किलो चांदीचे दागिने आणि रोख 1.5 लाख रुपये लंपास केले आहेत. 15 दिवसापूर्वी याच परिसरातील चार ठिकाणी एकाच रात्री चोरट्यांनी किरकोळ दागिन्यांवर डल्ला मारला होता. आजची घटना दिवसा घडल्याने नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. याबाबत अधिक माहिती अशी की हातकणंगले तालुक्यातील आळते इथल्या ST स्टँडपासून हाकेच्या अंतरावर डॉक्टर रफिक अब्बास मुजावर यांचा बंगला आहे. या बंगल्यात पती पत्नी दोघेच राहतात. त्यांचा दवाखाना माले मुडशिंगी इथे आहे, तर आळते गावातील पेठ लाईनला त्यांचं मेडिकल आहे. नेहमीप्रमाणे डॉक्टर रफिक मुजावर हे माले मुडशिंगी इथे दवाखान्यात गेले होते, तर पत्नी शबनम मुजावर या सकाळी 9 वाजता गावातील मेडिकलमध्ये गेल्या होत्या. त्या दुपारी 1:45 वाजता घरी परतल्या असता बंगल्याचे कुलूप उचकटल्याचे दिसले. त्यांनी तात्काळ नातेवाईक आणि हातकणंगले पोलिसांना माहिती दिली. अज्ञात चोरट्याने बंद बंगल्यातील दुसऱ्या मजल्यावरील चार खोलीतील वेगवेगळ्या लाकडी आणि लोखंडी तिजोरीतील 4 तोळ्याच्या सोन्याच्या बांगड्या, 2 तोळ्याचा गोफ, 2 तोळ्याचा पोहेहार, 1 तोळ्याची चेन, एक लॉकेट, 10 अंगठ्या, दोन जोड रिंगा, दोन पट्ट्या असा सुमारे 14 ते 15 तोळे सोन्याचे दागिने, 1.5 किलो चांदीचे दागिने व रोख 1.5 लाख रुपये लंपास केले आहेत. या घटनेची माहिती मिळताच हातकणंगले पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक शरद मेमाणे यांनी घटनास्थळी भेट दिली. त्यांनी ठसेतज्ज्ञ आणि श्वान पथकाला पाचारण केलं. श्वान पथक बंगल्याच्या परिसरातच घुटमळलं. ही चोरी पाळत ठेवून माहितीगाराकडून झाली असल्याची शक्यता वर्तवली जात आहे. तर या परिसरात 15 दिवसापूर्वी तेंडुलकर मळवडे, खलिफा जाधव यांच्या घरी चोरी झाली होती. चोरट्यांना या ठिकाणी किरकोळ दागिने हाताला लागले होते. त्याचा तपास अजूनही लागलेला नाही. पण आजची ही चोरी दिवसाढवळ्या आणि रहदारीच्या ठिकाणी झाल्याने नागरिकांमधून भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. घटनास्थळी अप्पर पोलीस अधीक्षक आप्पासो जाधव, DYSP Rohini Salunkhe यांनी भेट देऊन मार्गदर्शन केलं.